विधानसभेच्या निवडणुकीआधी Maharashtra चं राजकारण कुठल्या दिशेनं जात आहे, कुठल्या पक्षात बंडाळी माजली, कोण कोणाच्या विरोधात लढणार, याचा सातत्यानं आपण वेध घेण्याचा प्रयत्न करतोय टू the point या माझ्या शोमध्ये. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्या पक्षामध्ये नाराजी आहे आणि ज्यांना असं वाटतंय की महायुतीकडून आपल्याला उमेदवारी मिळू शकणार नाही, त्या त्या नेत्यांची आता धावपळ सुरू आहे आणि अशा माजी आमदारांवर, महत्वाच्या स्थानिक नेत्यांवर महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुद्धा नजर आहे. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये अशा 9 अत्यंत महत्वाच्या नेत्यांचा प्रवेश होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या उमेदवारांना विधानसभेचं तिकीट मिळावं म्हणून त्यांचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. याआधी सुद्धा आपण समरजित घाटगे आणि इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांच्या संदर्भामध्ये विश्लेषण केलं होतं. आता काही असे महत्वाचे 9 नेते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये साधारणतः आपल्याला दिसत आहेत. ते महाविकास आघाडीमध्ये जातील, कोणत्या पक्षाचं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करतील हे आपण पाहणारच आहोत. पण 9 बडे नेते राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाकडे जाऊ शकतात अशी आजची स्थिती आहे. अर्थात निर्णय त्यांनी अजूनपर्यंत घेतला नाही. पण पूर्वी Congress आणि राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये असलेले हे नेते, माजी आमदार महायुतीमध्ये म्हणजेच भाजप सोबत 2014 पासून सत्तेत असताना, सत्ताधारी पक्षासोबत असताना आज त्यांना अचानक महाविकास आघाडीमधल्या पक्षाकडे का जावंसं वाटतं हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. जे 9 बडे नेते आहेत त्यांचे साखर कारखाने आहेत, पतसंस्था आहे, शैक्षणिक संस्था बऱ्याच आहेत आणि त्या टिकवून ठेवण्यासाठी म्हणून त्यांनी भाजप सोबत घरोबा केला. भाजप 2014 ते 2019च्या काळात सत्तेत होता आणि त्यावेळी सत्तेत असलेला पक्ष होता Shiv Sena, जो भाजप सोबत होता. 10 वर्ष भाजप सोबत असताना सुद्धा 2024च्या निवडणुकीत मात्र त्यांना असं वाटतंय या नेत्यांना की राष्ट्रवादी Congress पक्ष अजित पवार यांचा पक्ष आणि दुसरीकडे Shiv Sena शिंदे गट हा सोबत आल्यानं आपल्याला उमेदवारी मिळणार नाही, कारण विद्यमान आमदारच मुळात हे वेगवेगळ्या पक्षाचे आहे. पण असं असताना सुद्धा विधानसभेत आपल्याला काहीही करून जायचं आहे किंवा आपली उमेदवारी टिकवायची आहे आणि लोकसभेचे निकाल पाहता त्यांनी आपल्या मतदारसंघाबाबत जो काही विचार केलेला आहे त्यातून त्यांना असं लक्षात येतंय की महायुती सोबत जर आपण गेलो आणि तिथेच त्या पक्षांसोबत जर कायम राहिलो तर आपल्या पराजय होऊ शकतो किंवा आपल्याला तिकीटही मिळू शकत नाही. त्यामुळे सत्तेच्या लालसेपोटी आणि आताच्या गरजेपोटी ते हा निर्णय घेऊ शकतात अशी परिस्थिती आहे. असे 9 बडे नेते कोण आहेत जे पूर्वी Congress आणि राष्ट्रवादी Congress पक्षासोबत होते, कारण त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे. Shiv Sena आणि राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये फूट पडल्यानंतर तिथली स्थानिक राजकीय गणित ही पूर्णपणे बदलून गेली आहे आणि लोकसभेच्या निकालामुळे आणखी ती बदलल्याचं पाहायला मिळतंय. आणि म्हणूनच या लोकसभेच्या निकालाला समोर ठेवून या नेत्यांचा निर्णय अत्यंत वेगळा असू शकतो. आता लोकसभेत मात्र या महायुतीतल्या काही नेत्यांनी कट्टर विरोधकांसाठी सुद्धा काम केलं, कारण तो महायुतीचा धर्म होता, तो त्यांनी पाळला. पण विधानसभेत उमेदवारी मिळवण्यासाठी मात्र पुन्हा त्यांचा कल हा महाविकास आघाडीकडे पाहायला मिळतोय. आता भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजित सिंह मोहिते पाटील यांची नजर माढा मतदारसंघावर आहे. त्यांनी आपले चुलते धैर्यशील पाटील यांच्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीत पडद्या आडून सूत्र हलवली होती आणि ते आता राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे खासदार आहेत. विजयसिंह मोहिते पाटील ते त्यांचे वडील आहेत. शरद पवारांसोबत दीर्घकाळ त्यांनी Congress आणि राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये राजकारण केलं आणि नंतरच्या काळामध्ये मात्र ते भाजपमध्ये गेले. आता इथेच या माढामध्ये विद्यमान आमदार आहेत बबन दादा शिंदे आणि ते शरद पवारांचे अत्यंत जवळचे होते, मग ते अजित पवारांकडे गेले. आता त्यांना स्वतः निवडणूक लढवायची नाही असं दिसते, त्यांच्या मुलासाठी ते इच्छुक आहेत आणि तुतारीवर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्याच ते प्रयत्नात आहे. त्यामुळे अजितदादा गटाला हा झटका बसू शकतो. आता मतदारसंघामध्ये जर रणजितसिंह मोहिते पाटील इच्छुक असतील आणि बबनदादा शिंदे आपल्या मुलासाठीही इच्छुक असतील तर शरद पवार यांना दोघांमधनं एक निवडावं लागणार आहे. हा निर्णय पवारांना घ्यावा लागणार आहे असं दिसतं. पंढरपूरमध्ये प्रशांत परिचारक हे भाजपसोबत होते, विधान परिषदेचे आमदारी आणि आमदारकी भाजपनंच त्यांना दिली आणि ते सुधाकर परिचारक यांचे पुत्र आहेत. आता 6 वर्ष भाजपसोबत आणि तेही विधान परिषदेमध्ये त्यांनी आमदारकी भूषवली, पण इथे भाजपचे विद्यमान आमदार आहे समाधान आवताडे, त्यांच्या विरोधामध्ये त्यांना आता विधानसभेची निवडणूक लढवायची असं दिसतंय. मग ही निवडणूक कोणत्या पक्षाद्वारे लढवली जाईल तर त्यांच्या समोर तुतारी म्हणजे राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार गटाचा पर्याय खुला आहे. सांगोल्यामध्ये शिवसेनेचे विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू पाटील, अत्यंत चर्चेतलं नाव, Shiv Sena फुटली त्यावेळी. अभिजित पाटील हे भाजपकडे ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी ते भाजपमध्ये गेले, पण ते पुन्हा एकदा निवडणूक लढवू इच्छितात. त्यांचा साखर कारखानाही आहे, काही संस्था आहेत आणि ते उद्योजक आहेत. ते शरद पवार यांच्याकडे परतू शकतात, कारण त्यांना सांगोल्यातनं विधानसभेचं आमदार व्हायचं ही त्यांची महत्वाकांक्षा आहे. आता अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे आहेत, पण इथे शहाजी बापू पाटील शिवसेनेचे आमदार आहेत आणि यांना सुद्धा आमदारकी हवी आहे. मग ही कुठून मिळू शकते तर ती शरद पवार गटाकडनं मिळू शकते असं त्यांना वाटतं, म्हणून ही निवडणूक लढवून ते तुतारी या चिन्हावर निवडणूक लढू शकतात. म्हणजे हा अजित पवारांना झटका असू शकतो. साताऱ्यातनं वाईचे भाजपचे नेते आहेत मदन भोसले, Congress मध्ये होते, प्रतापराव भोसलेंचे पुत्र आहेत आणि माजी आमदारही आहेत, मग ते भाजपमध्ये गेले. पण इथे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादी Congress पक्षाचे मकरंद पाटील आणि विद्यमान आमदारांचं तिकीट डावलण्याचा प्रयत्न हा भाजपमध्ये किंवा महायुतीमध्ये होणार नाही. त्यामुळे मदन भोसले यांना जर विधानसभेमध्ये आमदार व्हायचं असेल तर त्यांना कुठल्या पक्षाकडून लढावं लागेल तर असं दिसतंय की जयंत पाटील राष्ट्रवादी Congress पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि त्यांनी मदन भोसले यांची भेट वाईमध्ये घेतलेली आहे. आता फलटणमध्ये दीपक चव्हाण हे आमदार आहेत आणि त्यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पाठिंब्यावर 2019 ची निवडणूक जिंकली होती आणि ते अजित पवार गटासोबत आहे आणि त्यांचंही नाव शरद पवार गटाच्या लक्षात आहे आणि म्हणून फलटणचे विद्यमान आमदार दीपक चव्हाण जे अजित पवार गटाचे आमदार आहेत ते शरद पवार गटातून निवडणूक लढवू शकतात. लोकसभेचे निकाल पाहता अशी शक्यता दिसते आणि याबाबत साताऱ्यामध्ये चर्चाही सुरू आहे. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळणार नाही, कारण अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार विद्यमान आहेत दत्ता मामा भरणे, ते माजी राज्यमंत्री सुद्धा आहेत. यावर आपण या अगोदरच विश्लेषण केलेलं आहे. पुण्यामध्ये वडगाव शेरीमध्ये आता विद्यमान अजित पवार गटाचे आमदार आहेत सुनील टिंगरे आणि भाजपचे नेते आहेत बापू पठारे, ते माजी आमदारही आहेत आणि त्यांना सुद्धा विधानसभेची निवडणूक लढवायची आहे आणि म्हणून ते सुनील टिंगरे यांच्या विरोधात निवडणूक लढवू शकतात. मग ही निवडणूक लढवायची त्यावेळी या सगळ्या बंडखोरी करू पाहणाऱ्या नेत्यांच्या समोर काही महत्वाचे महाविकास आघाडीमधले पक्ष आहेत जे सोयीचे असतील, जे निवडणूक जिंकून आणू शकतील, अशा काही नेत्यांना शरद पवार यांचा भरोसा वाटतो आहे. कागलमध्ये समरजित घाटगे यांच्यावर आपण याआधीच चर्चा केली होती आणि कागलमध्ये आता विद्यमान आमदार आणि मंत्री आहेत, वैद्यकीय शिक्षण मंत्री ते आहेत हसन मुश्रीफ, ते राष्ट्रवादी Congress पक्ष अजित पवार गटाचे आहेत आणि म्हणून भाजपकडनं त्यांना उमेदवारी मिळणार नाही म्हणून तुतारीवर निवडणूक लढण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांनी जाहीर मेळावा काहीच दिवसांपूर्वी घेतलेला आहे. आता राधानगरीमध्ये सुद्धा राहुल देसाई जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी राजीनामा दिला, कारण त्यांना राधानगरी भुदरगड या विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवायची आहे. त्यांनी भाजप जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला कारण तिथे विद्यमान आमदार आहेत प्रकाश आबिटकर जे शिवसेना शिंदे गटाचे आहेत. आता इतक्या सगळ्या महत्वाच्या नेत्यांची मी नावं घेतली, हे कुंपणावर आहेत, त्यातले समरजित घाटगे मात्र यांनी शरद पवार गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामागे एक तर त्यांना तिकीट मिळू शकत नाही हे महत्वाचं कारण आहे. संस्था सत्तेत तुम्ही असाल तर तुम्हाला त्या टिकवता येतात, वाढवता येतात आणि 2014 नंतर आपण पाहिलं की हे सगळेच नेते, हे उमेदवार महत्वाचे, ज्यांनी माजी आमदार असतील किंवा विद्यमानही आमदार असतील, यांनी आपल्या सत्तेसाठी महत्वाच्या असलेल्या आणि पूरक ठरणाऱ्या संस्था जिवंत ठेवण्यासाठी, तिथलं कामकाज प्रवाही ठेवण्यासाठी, टिकून राहण्यासाठी म्हणून त्यावेळी हा निर्णय घेतला. राजकारणात अशा प्रकारे नेते निर्णय घेतात, खरं म्हटलं तर हे अत्यंत चुकीचं आहे. पक्षामध्ये एकनिष्ठ राहणं हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण भाजपमध्ये अशा एकनिष्ठ नेत्यांची खूप मोठी यादी आहे. अर्थात बाहेरील म्हणजे इतर पक्षांकडून भाजपमध्ये आल्यामुळे खरं तर मूळ नेत्यांवर बऱ्याचदा अन्याय झाल्याचं अनेकदा सांगण्यात आलं, अनेकदा ते नेते सुद्धा बोलले. पण भाजप संघटन, भाजप पक्ष विस्तारासाठी भाजप श्रेष्ठींनी अशा प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत. पण आता हे निर्णय घेतल्यानंतर, अशा प्रकारचा निर्णय घेतल्यानंतर हे नेते, माजी आमदार, विद्यमान आमदार दीर्घकाळ भाजप सोबत राहतील याचा अंदाज कदाचित त्यांनाही नसेल. पण अशी वेळ आता भाजपवर येऊन ठेपलेली आहे. आणि दुसरीकडे काही ठिकाणी अजित पवार गटाला सुद्धा धक्का बसलेला आहे. पण हे केवळ महायुतीमध्ये घडत नाही आहे, सुरुवात महाविकास आघाडीसाठी सुद्धा झाली आहे. कारण सुजित मिणचेकर जे माजी आमदार, 2 वेळा आमदार राहून चुकलेले आहेत, त्यांना हातकणंगले मधनं निवडणूक लढवायची आहे. पण तिथे Congress चे आमदार राजू बाबा आवळे आहेत आणि ते शिंदे गटामध्ये जातील असं म्हटलं जातंय. कारण जे विद्यमान आमदार आहे त्यांचं तिकीट हे कापलं जाणार नाही, हा नियम महाविकास आघाडीमध्ये सुद्धा पाळला जाईल, कारण वेळेवर कोणत्याही पक्षाचं नुकसान होऊ नये म्हणून. आणि यासाठीच जागा वाटपासाठी, वाटाघाटीसाठी, नाराजी संपवण्यासाठी, बंडाळी माजणार नाही याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीमध्ये सुद्धा होतो. म्हणून शिंदे गटात जातील किंवा जनसुराज्य पक्षामध्ये सुद्धा जाऊ शकतात. दोन पर्याय सुजित मिणचेकर यांच्या समोर आहे. आता महायुतीमध्ये मोठ्या संख्येत आपल्याला ही बंडखोरी दिसते आहे किंवा तिचा सामना महायुतीतल्या महत्वाच्या पक्षांना आणि नेत्यांना करावा लागू शकतो. काहीच दिवस बाकी आहेत, पण हीच परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये सुद्धा उद्भवू शकते. आणि म्हणून मी उल्लेख केला हातकणंगले मतदारसंघाचा. असे काही मतदारसंघ Maharashtra त सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी अडचणीचे ठरू शकतात. पण आता संख्या मात्र महायुतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते, म्हणून आपण महायुतीच्या संदर्भात या नेत्यांची आपण चर्चा केली, त्याचं विश्लेषण केलं. अर्थात शरद पवारांसाठी शरद पवारांच्या पथ्यावरील बंडखोरी पडू शकते, कारण त्यांच्या पक्षात अशा दमदार नेत्यांची या पक्षाला आवश्यकता आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीत तर खूपच आहे. आणि शरद पवारांचं एकंदरीत राजकारण पाहिलं तर त्यांना तिथल्या मतदारसंघाची खोलवर माहिती आहे. आणि एक वाक्य अत्यंत Devendra Fadanvis यांचं महत्वाचं आहे, 10 जागा लढून 8 जागा शरद पवार गटानं लोकसभेच्या निवडणुकीत जिंकल्यानंतर फडणवीस असं म्हणाले की त्यांनी योग्य उमेदवार दिले किंवा योग्य ठिकाणी त्यांनी आपले उमेदवार उभे केले. कारण कुठे उभे करायचे, किती उमेदवार उभे करायचे, त्यातून जिंकणारे उमेदवार किती असतील याचा पुरेसा अंदाज शरद पवारांना होता आणि म्हणून त्यांचा स्ट्राईक रेट लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला जास्त पाहायला मिळाला. म्हणून फडणवीसांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे. हीच गोष्ट विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा होऊ शकते, म्हणून शरद पवारांच्या गटाकडे या नेत्यांचा कल अधिक. हे विश्लेषण आपल्याला जर आवडलं असेल तर आपण कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि नोटिफिकेशनसाठी मॅक्स Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर आपण बटन दाबा. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे